भारताचा न्युझीलंडवर मात, बसवनगरमध्ये करण्यात आला जल्लोष. ICC cricket champion trophy स्पर्धेत भारताने घवघवीत विजय मिळवला. यामुळे संपूर्ण देशभरात विजय जल्लोष करण्यात आला. सोलापूर शहरातही मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला. भवानी पेठेतील बसवनगरमध्ये तिरंगा क्रिकेट टीमच्या वतीने फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी शिवसेनेचे उपशहर प्रमुख शिवा ढोकळे, प्रशांत मेत्रस, शिवाजी घंटे, उमेश पाटील, शिवानंद बेलुरे, सचिन सुतार, सचिन घंटे, सिद्धेश माळी, रवी झुरळे, प्रवीण होणखांबे, रजनीकांत तोग्गी व तिरंगा क्रिकेट टीमचे सदस्य उपस्थित होते.
कट्टर दुश्मन पाकिस्तान होता आणि त्याच्या धर्तीवर जाऊन आपण जिंकलेलो आहोत. एक त्यामध्ये अजून जरा एक आपल्याला गर्वाची, अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे मी भारतीय संघाला आणि तमाम भारतीयांना याची शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
भारत माता की
जय.
आज चॅम्पियन ट्रॉफी हिंदुस्थानाने एक मोठा पराक्रम केलेला आहे. तिरंगा क्रिकेट फॅन्सचे आणि टीमच्या वतीने जे जल्लोष साजरा केलेला आहे, त्या टीमचे आमचे घंटे हे मित्र कुठल्याही राजकीय पक्षाचे नसलेले, तर त्यांनी एवढा मोठा जल्लोष केलेला आहे. मी सर्व हिंदुस्थान बांधवांना सांगू इच्छितो की आपण कशी दिवाळी साजरा करत असता, तसं आपण सगळेजण आपल्या घरावर एक दिवाबत्ती लावावं आणि पाकिस्तानाने.